नमस्कार, इझी रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवायचे आहे भरलेली शिमला मिरची. त्यासाठी ह्या मी मिरच्या घेतल्यात, त्या आता मी कापून आतमधल्या बिया काढून घेते. आणि कांदा एक, तीळ, कोथिंबीर, सुकं खोबरं, शेंगदाणे, 7 का 8 लसणाच्या पाकळ्या, थोडासा अद्रकचा तुकडा घेतले, 7-8 मिरच्या घेतल्यात. तर आता हे सर्व साहित्य मी भाजून घेते. तेल गरम झालं आहे, त्याच्यात आता अगोदर खोबरं, कांदा, शेंगदाणे हे आपण भाजून घ्यायचे आहेत. अद्रक, 5-6 लसणाच्या पाकळ्या, ह्या 7-8 मिरच्या घेतल्यात मी हिरव्या, पण त्याचे तुकडे केल्यात, कारण अख्खीच्या अख्खी मिरची जर तेलात टाकली तर ती उडते पटकन डोळ्यावर, म्हणून 2-2 तुकडे करून मी भाजायला घेतल्या. आणि आपल्याला कोथिंबीर भाजायची नाही आहे, कोथिंबीर तशीच घ्यायची आणि तीळ पण आपल्याला नंतर तसेच घ्यायचे आहेत. आपलं सर्व साहित्य आता भाजून झालं आहे. मी मिक्सरमध्ये याला आता आपण वाटून घ्यायचं. त्याच्यात आता ही कोथिंबीर, ही मीठ. आज माझ्याकडे पिंक सॉल्ट माझा संपलेला आहे, त्याच्यामुळे मी आपला नॉर्मलच व्हाईट मीठच सॉल्ट घेतलेला आहे, तर तो चवीसाठी टाकले. आणि आता मी वाटून घेते सर्व साहित्य. हे बघा, वाटण मी वाटून घेतलं आहे. त्याच्यात आता हे तीळ आहेत ना, ते पण मिक्स करते मी. आणि अशा प्रकारे मिरच्या मी मधून सुरी घेऊन कापल्यात. आता या मिरच्या आपण भरणार आहोत. वाटण मी जास्त बारीक नाही केलं, मध्यमच केले, जरा रवाळच केले असं. हे बघा, आणि पाणी न घेता वाटलेलं आहे. हे बघा, याच्यात आपण हा वाटण आता भरायचं आहे सर्व. हे बघा, अशा प्रकारे आता मी सर्व शिमला मिरच्या भरून घेते. जरा मोठी होती म्हणून मी हिचे 2 तुकडे केले आणि अशा प्रकारे भरलेली आहे. तेल आता गरम झाले, मी तुम्हाला आता टाकायचे आहेत.
आणि झाकण ठेवते मी. बारीक गॅस जरा मंदच करायचा आहे आणि झाकण द्यायचं आहे, पण झाकणावर आपण पाणी वगैरे काहीच ठेवायचं नाही आणि वाफेतच अशा आपण यांना शिजवून घ्यायचे आहेत. तर आता कमीत कमी 5 मिनिटे तरी आपण झाकण ठेवायचं आहे मंद गॅसवर. 5 मिनिटे झाल्यात, तर आता बघूया आपण. हे बघा, छान मिरच्या आपल्या एका बाजूनी झालेल्या आहेत. आता दुसऱ्या बाजूनी पण आपल्याला तेवढ्याच ठेवायच्या आहेत. हे बघा, मस्तपैकी आपल्या भरलेल्या शिमला मिरच्या झालेल्या आहेत. हे बघा, आपली शिमला मिरची भरलेली झाली आहे. त्याच्यावर आता मी थोडंसं लिंबू पिळते. थोडंसं म्हणजे आपल्याला जर प्रवासात न्यायची असेल तर लिंबू पिळायचं नाही, पण जर आपल्याला घरच्या घरीच लगेचच खायची असेल तर थोडासा लिंबू पिळून घेते, अगदी थोडासा. तुम्हाला कशी वाटली ही भरलेल्या मिरचींची रेसिपी? जर तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि याच्या अगोदर पण मी एक दुसऱ्या प्रकारे दुसऱ्या टाईपची एक भरलेली मिरचीची रेसिपी टाकली आहे, तुम्ही ती पण आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रावण स्पेशल अशा वेगवेगळ्या भाज्या तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. धन्यवाद.